दरवर्षी होणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षा आता तोंडावर आल्या आहेत. प्रत्येक मुलाची, मुलांच्या पालकांची तसेच परीक्षा विभागाची देखील धावपळ सुरू झाली आहे. अशातच राज्य मंडळामार्फत दहावी बारावीच्या परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण मंडळाकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. यावर्षी दहावी बारावीच्या परीक्षांसाठी केंद्र संचालक, पर्यवेक्षकांपासून शिपायांपर्यंत सर्वांच्या परीक्षा केंद्रांची अदलाबदली करण्याचा मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. यावर्षी मार्च दोन हजार पंचवीस साठी अशा पद्धतीने परीक्षा होणार आहेत असे विभागीय मंडळाकडून सांगण्यात आले आहे. मात्र मुंबईमधील शिक्षक संघटनांचा याला विरोध होत आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. परीक्षा जवळ आल्यामुळे शिक्षणाधिकारी देखील तयारीला लागले आहेत. बोर्डाच्या परीक्षा या केंद्रात म्हणजेच सेंटर बेस्ड होत असल्यामुळे प्रत्येक केंद्र सज्ज करण्याकडे शिक्षणाधिकाऱ्यांचा भर दिसून येतोय. दरवर्षी जवळपास पंधरा लाखांच्या वर मुलं दहावीच्या परीक्षेला बसतात, तितकीच मुलं बारावीच्या परीक्षेला देखील बसतात. परंतु योग्य तो अभ्यास न झाल्याने व परीक्षेत पास होऊ की नाही या भीतीमुळे मुलं अनेक वेळा वेगळा मार्ग अवलंबताना दिसतात आणि पकडले जातात. हा वेगळा मार्ग म्हणजे कॉपी करणे. सध्या स्पर्धा एवढी वाढली आहे की त्याचा मुलांना ताण जाणवत आहे. अभ्यासाचा ताण हा असतोच, परंतु त्याला योग्य त्या प्रकारे हाताळणे हे प्रत्येक मुलाला जमतेच असे नाही. त्यामुळे मुलं कॉपी करण्याकडे भर देतात. सध्या कॉपी करून पैकीच्या पैकी गुण मिळाले की आपण सुटलो असा शॉर्टकट मुलं अवलंबतात व कॉपी करताना पकडले जातात. कॉपीला आळा घालण्यासाठी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने मोठा निर्णय घेतला आहे. दहावी बारावीच्या परीक्षेत होणाऱ्या कॉपीला आळा घालण्यासाठी सरकारने प्रत्येक केंद्रावर सीसीटीव्ही अनिवार्य केले आहेत. परीक्षा काळात संवेदनशील केंद्रांवर करडी नजर ठेवली जाणार आहे. मात्र यातूनही गैरप्रकार झालेले समोर आल्यामुळे या वर्षीपासून बोर्डाने परीक्षा केंद्रांवरील केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि शिपायांची नियुक्ती सुद्धा अन्य शाळा विद्यालयात केंद्रांवर करण्याचा निर्णय घेतला आहे. दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांमध्ये होणारी कॉपी रोखण्यासाठी केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीबाबत माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेतलेल्या निर्णयाला शिक्षक व मुख्याध्यापक संघटनांकडून कडाडून विरोध होत आहे. राज्यातील जेमतेम दोन ते पाच टक्के कॉपीच्या घटना रोखण्यासाठी उर्वरित शाळांमधील परीक्षांचे नियोजन बिघडवून शिक्षक व मुख्याध्यापकांना त्रास दिला जात असल्याची टीका या संघटना करत आहेत.
कॉपीमुक्त Maharashtra करण्यासाठी जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने काढलेल्या पत्रकात परीक्षा पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला. यामध्ये पर्यवेक्षक नेमले जातील असे या निर्णयात म्हटले आहे. परीक्षेचे केंद्र असलेल्या प्रत्येक शाळेचे मुख्याध्यापक हे त्या त्या केंद्राचे संचालक असतात. तसेच शिक्षक हे पर्यवेक्षकाची जबाबदारी पार पाडतात. या निर्णयाला विरोध होणार हे प्रशासनाला माहीत होते, तरी प्रशासन त्यांच्या निर्णयावर ठाम असल्याचे दिसून येत आहे. या निर्णयाला शिक्षक मुख्याध्यापक संघटनांकडून विरोध होणार याची कल्पना आहे, मात्र कॉपीमुक्त Maharashtra साठी काही निर्णय घेणे आवश्यक आहे. काही प्रकरणांमध्ये याआधी केंद्रांवरील कर्मचारीच विद्यार्थ्यांना त्यांच्याच शाळेचे असल्याने कॉपीसाठी मदत करत असल्याचे आढळले आहे. असे गैरप्रकार घडू नयेत यासाठी हा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांचा आराखडा जाहीर करतानाही कॉपीमुक्त परीक्षांचा उल्लेख केला होता. त्या अनुषंगानेच हा निर्णय झाला आहे, असे Maharashtra राज्य शिक्षण मंडळाचे संचालक शरद गोसावी यांनी सांगितले. प्रशासनाच्या या निर्णयावर मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षांनी आपला विरोध नोंदवला असून शाळेतील व्यक्तींना शाळेतील प्रशासकीय, पायाभूत व स्टेशनरी या सर्व सुविधांची माहिती असते. मात्र बोर्डासारख्या महत्त्वाच्या परीक्षेवेळी मुख्याध्यापकांपासून शिक्षकांपर्यंत सर्व कर्मचारी दुसऱ्या शाळांमधून आले तर त्यांचा गोंधळ उडण्याची शक्यताच जास्त आहे. त्याचा थेट परिणाम परीक्षेच्या नियोजनावर होणार आहे, असे मुंबई मुख्याध्यापक संघाच्या उत्तर विभागाचे अध्यक्ष अनिल बोरनारे यांनी स्पष्ट केले. शाळांमधील पटसंख्ये आधारे शिक्षकांची संख्या ठरते. अशा वेळी कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील शिक्षक मुख्याध्यापकांना जास्त पटसंख्येवरील शाळेच्या केंद्रांवर पाठवले तर त्यांची तारांबळ उडेल, असा आक्षेपही त्यांनी घेतला. मुख्यमंत्र्यांनी कॉपीमुक्त परीक्षेला प्राधान्य देण्यासाठी सांगितले आहे. कॉपी रोखण्यासाठी बोर्डाने जो निर्णय घेतला आहे त्यावर आता विरोध नोंदवला जात आहे. मात्र शिक्षण मंडळ या निर्णयावर ठाम असल्याने प्रत्यक्ष परीक्षेवेळी काय होणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. मुलांसाठी कोणत्या प्रकारे योग्य व सोयीस्कररित्या परीक्षेची व्यवस्था करता येईल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.